आता बऱ्याच आंबा बागायतांचा प्रश्न असतो की हंगाम संपलेला आहे, मग नेमके कामं काय करायचे आता सध्या? तर सगळ्यात महत्त्वाचं की तुमची आंब्याची लागवड पारंपरिक पद्धती असू द्या किंवा हाय डेन्सिटी किंवा अल्ट्रा हाय डेन्सिटी पद्धतीने असू द्या, सगळ्यात महत्त्वाचं की हंगाम संपल्यानंतर जे फळाचे देठ शिल्लक राहिले असतात किंवा मोहराचे देठ शिल्लक राहिले असतात, हे देठ तुम्ही कट करून काढणं गरजेचं आहे. कारण याच्यामध्ये फ्रुटिंग हार्मोन असतात किंवा रिप्रोडक्टिव्ह हार्मोन असतात आणि ही फ्रुटिंग हार्मोन आणि रिप्रोडक्टिव्ह हार्मोन जोपर्यंत तुम्ही झाडातून बाहेर काढत नाही किंवा बाजूला काढत नाही तोपर्यंत नवीन पालवी येत नाही आणि नवीन पालवी जेवढी लेट होईल तेवढा पुढचा हंगाम तुमचा लेट होईल. म्हणजे ही जी मोहराची काडी आहे ही काडी गळून पडायला 1.5 ते 2 महिने काढायला लागतो आणि 1.5 ते 2 महिने जर तुम्ही कटिंग करून नाही काढलं तर तेवढा तुमचा हंगाम पुढे जाऊ शकतो. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं की लागवड कुठल्याही पद्धती असली तरी मोहराचे देठ किंवा फळाचे जे देठ आहेत हे तुम्हाला कट करून काढणं गरजेचं आहे. काही ठिकाणी याला मिशी काढणं असं सुद्धा म्हणतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं की पहिलं काम हे करा की लागवड पद्धत कुठली असेल तर मोहराचे किंवा फळाचे देठ काढून टाका.